शहरातील मतदारांचा कौल आपण जाणून घेतच आहोत. आज जालना रिपोर्टरच्या वतीने युवा नेतृत्वाची मते जाणून घेतली. यात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख बाला परदेशी, शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख जफर खान, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजेंद्र जाधव, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर प्रमुख अमोल खरात, वंचित बहुजन आघाडी दीपक खाजेकर या प्रतिनिधींकडून विविध समस्या तसेच विद्यमान उमेदवारांविषयीची विकास रचना, नेत्यांचे आश्वासन जाणून घेतले. यावेळी चर्चेदरम्यान कोट्यावधी रुपये पाण्यात टाकले पण पाणी आले नाही, कोण जलसम्राट आणि कोण टक्केवारी सम्राट हे जनतेला माहिती आहे. आमच्याच काळात खरा विकास झाला, यांनी काय केले आमच्या गल्लीत येऊन दाखवावे. तर जड अंतकरणाने पदाधिकाऱ्यांनी कबूल केले की येथे पारिवारिक पिढीची राजकीय घराणेशाही नाही. या विषयाची संपूर्ण चर्चा आज आपण पाहणार आहोत.
जालना रिपोर्टरच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मतदारांचा कौल आणि जालना विधानसभा मतदारसंघातील समस्या, त्याचे निराकरण, विकास या सगळ्यांची व्याख्या युवांकडून. युवामध्ये आहेत आपल्यासोबत आज राजेंद्र जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ते शहराध्यक्ष आहेत. दुसरे आहेत आपल्यासोबत जफर खान, जे शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष आहेत. त्यानंतर आपल्यासोबत आहेत बाला परदेशी, जे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहराध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अं, अजितदादा गटाचे अमोल खरात. पण या सर्वांकडून जाणून घेऊया त्यांच्या दृष्टिकोनातून आजची निवडणूक ही फार निर्णायक होणार आहे आणि अं, त्यांना हे विचारू की इथल्या प्रमुख समस्या काय असतील. नमस्कार खरं सर, आपलं जालना रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या आणि आपल्या सर्वांच्या नजरेतून या मतदारसंघाच्या समस्या काय आहेत?
या ठिकाणी जालना शहराचा जे सिग्नलचा जो प्रॉब्लेम आहे, अ, वाहतुकीचा ही सगळ्यात मोठी एक समस्या आहे. अ, चौका चौकामध्ये सिग्नल नाही. अ, रस्त्याच्या मध्यभागी लोखंडाचे जे पोल उभे आहेत त्यामुळे अ, वाहतुकीसाठी सर्वात मोठी मोठी अडचण होती. ग्रामीण भागातील अ, शेतकऱ्यांसाठी जो शहराकडे येण्यासाठी अ, रस्ता असतो तोही रस्ता ग्रामीण भागातील आजपर्यंत दळणवळणाचं साधन जुटलेलं नाही.
अ, जफर भाई, आपके नजर से क्या है समस्या?
सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो जालनेकरांना की या दहा वर्षामध्ये जालन्यामध्ये काँग्रेसचे नगराध्यक्ष होते. आता याच्या अगोदर पाच वर्ष नगराध्यक्ष जे सध्या आमदार आहेत काँग्रेसचे जा- कैलास गोरंट्याल त्यांचे मिसेस होते आणि जालन्यामध्ये काही यांचे सत्तामध्ये यांच्या काही जालन्याचा विकास झालेला नाही. तुम्ही जालन्यामध्ये प्रत्येक वार्डात पहा तुम्ही की खड्डे पडलेले आहे, यांचा विकास कुठे आहे ते सांगा.
माननीय महायुतीचे उमेदवार उमेदवार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी आमदार नसताना या जालना शहरामध्ये चारशे कोटी आणलेले आहे आणि सर्व समाजाला घेऊन ते इथं जालन्यामध्ये चालतात. त्यासाठी येणारे वीस तारखे तेवीस तारखेला मतपेटी फुटल्यानंतर तुम्हाला कळेल की जालन्यामध्ये अर्जुन खोतकर हे निवडून येणार आहे.
अ, जाधव साहेब, आपल्या नजरेतून समस्या?
हे बघा, सर्वच विकास कामे होत नसतात, काही कामे पूर्ण कार्यकाळ भेटत नसल्या कारणाने काही कामे राहतात. तसे या शहराचा भरपूर विकास या ठिकाणी मागच्या दहा वर्षापासून असलेल्या काँग्रेस, राष्ट्रवादी आणि अ, नवीन आमच्या सोबत आलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष भास्करराव आंबेकर साहेब, या तिन्ही पक्षाने ह्या शहरामध्ये भरपूर विकास कामे केलेली आहेत. तरी काही कामे राहिली असतील तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आम्ही करणारच आहोत. आमच्या काळामध्ये शंभर टक्के दोन नवीन पूल झालेत, शहरातले मुख्य रस्ते झालेत आणि नूतन वसाहत ते अंबड चौफुलीपर्यंतचा रस्ता आमचा- आमचा ह्या दहा वर्षाच्या कार्यकाळात झाला. अनेक विकास कामे ह्या शहरात ह्या मागच्या दहा वर्षात झालेली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आमची सत्ता येणारच आहे महाविकास आघाडीची, तेव्हाही जे काही कामं राहिली असतील ते कामे आम्ही करू.
अ, बाला परदेशीजी, अ, तुमच्या नजरेतून जालना शहराचा विकास आणि समस्या?
साहेब, जसे सध्या आमच्यासोबत अ, माझे मित्र राजेंद्र जाधव यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आदरणीय भास्कररावजी आंबेकर, तुम्ही आठवा, भास्कररावजी आंबेकर यांचा कार्यकाळ दोन हजार एक ते दोन हजार सहा आणि त्यानंतर संगीताताई गोरंट्याल यांचा दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस, या दोन्ही नगराध्यक्षांच्या नेतृत्वात या शहरात मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे. आता नवीन दोन पुलांचा उल्लेख यांनी केलं, पण मागच्या वेळेस आंबेकर साहेब नगराध्यक्ष असताना गोल्डन जुबलीचा पूल असो, राजमहलचा पूल असो, मुक्तेश्वर तलावापासून बायपास रस्ता असो आणि असे अनेक विकासाचे कामे या शहरात झालेले आहेत.
आणि झालेला विकास या दोघांचेही आपापल्या पद्धतीने समस्या मांडण्याचा प्रयत्न दोन्ही गटांनी केलेला आहे. अ, दोन्ही गटांना एकच माझा प्रश्न असा आहे की अ, वर्षानुवर्ष आणि पिढ्यानपिढ्या ह्या दोन्ही घराण्याची सत्ता जालना शहरात आहे, परंतु विकास झाला नाही याला काही अर्थात आणि काही अंशी आपण देखील जबाबदार आहात. काय म्हणणे आपलं?
आरोग्यमंत्री राजेश टोपे आपल्या जालना जिल्ह्याचे असताना सुद्धा जे आरोग्याचा प्रश्न आहे, लहान मुलांसाठी जे जिल्हा महिला व जिल्हा रुग्णालय आहे या ठिकाणी एन I C लहान मुलांसाठी असायला पाहिजे होतं, ते सुद्धा निर्माण या ठिकाणी झालेलं नाही.
आप भी उतने जवाबदार है.
जबाबदार आम्ही नाही. मी फक्त जालन्याचा सांगू इच्छितो की आता आमचे जे मित्र आहे राष्ट्रवादीचे राजेंद्र जाधव यांनी सांगितलेले आहे की काही विकास राहिलेला आहे. मला नाही वाटत दहा वर्षामध्ये नगराध्यक्ष काँग्रेसचा असताना हे विकास कशामुळे थांबलेला आहे, कुठं थांबलेला आहे हे त्यांनाच माहिती आहे. आणि आता आमचे दुसरे मित्र बालाभैया बालाभैयाने सांगितलं की आंबेकर साहेबाचं सांगितलं, तर मी जालनाकरांना सांगू इच्छितो की आंबेकर साहेब ज्यांनी ते कार्यकाळ सांगितलं ते तो विकास झालेला आहे, ते आंबेकर साहेब आमच्या सोबत होते, खोतकर साहेब सोबत होते आणि खोतकर साहेबांची त्यांना साथ होती, ते साथ होती ते साथ होती म्हणूनच ते ते विकास विकास जालन्यामध्ये केलेला आहे त्यांनी.
कशाचा विकास झाला म्हणतात साहेब ते, म्हणजे नेमकं काय, कशाचा विकास? ह्या शहरामध्ये <clears throat> मी आता सांगितलंय, शहरामध्ये एक दोन तीन कामं राहिलेली आहेत, होतील निश्चितपणानं. फुले मार्केटचा विषय असेल, आता ते काही व्यापारी वर्गाच्या कारणामुळे ते काम प्रलंबित आहे. आणि ह्या अडीच वर्षामध्ये शिवसेना भाजपची सरकार होती, तर मग त्यांनी ह्या अडीच वर्षामध्ये ते काम करायला पाहिजे होतं. महात्मा फुलेचा जो प्रश्न असेल ते असे शहरामध्ये अनेक विकास कामं या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटाने शहरामध्ये भरपूर विकास कामे केलेली आहेत. आणि राजेश टोपे यांच्या कार्यकाळामध्ये ते <clears throat> आरोग्यमंत्री असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी जागोजागी जाऊन त्यांनी लोकांना सुविधा देण्याचं काम केलेलं आहे, जीव वाचवण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. धारावी सारख्या शहरामध्ये कोणी जायला तयार नव्हतं, त्या ठिकाणी राजेश भैया टोपे साहेबांनी धाडस दाखवून त्या आपल्या कोरोनाचा त्या ठिकाणी मात करण्यासाठी त्यांनी अनेक प्रयोग त्या ठिकाणी केले आणि ते यशस्वी झाले. त्याचप्रमाणे मालेगाव असेल, जालना शहरामध्ये एक ऑक्सिजनची खूप कमतरता होती, त्या ठिकाणी त्यांनी एक मोठा प्लांट ऑक्सिजनचा उभारणी केली. जालना शहरात अनेक सुविधा त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते यशस्वी झालेला आहे. त्याबद्दल मी राजेश भैया टोपे साहेबांचे आभार मानतो की त्यांनी जालनेकरांची जीवाची काळजी घेतली आणि येणाऱ्या काळामध्ये पण घेतीलच.
आपण दावा केला की आंबेकर साहेबांच्या ज्या काळात जे काही काम झालं त्याचं सर्व श्रेय हे खोतकरांना देतात.
त्यावेळी ते आमच्या सोबत होते ही गोष्ट खरी आहे, पण नेमका ज्याच्या हातात करणं आहे, म्हणजे एक तुम्हाला मी उदाहरण म्हणून लक्षात आणून देऊ इच्छितो की समजा मी कोणत्याही बँकेत जर फाईल टाकली कर्जासाठी तर तो व्यवहार माझ्या आणि बँकेच्या मध्ये असतो. माझ्यासोबत जर कोणी असलं तर त्याची साथ निश्चित असू शकते, पण व्यवहार आणि पूर्ण मेहनत ती माझीच आहे. माझा कॅरेक्टर आणि माझा त्याला काय म्हणताय टर्नओव्हर हे पाहूनच बँक मला कर्ज देणार आहे का सोबत कोण आहे ते पाहून देणार आहे.
होता की विकास होत नव्हता म्हणून महानगरपालिका निर्माण झाली, परंतु आता महानगरपालिका होऊन आपण दीड वर्षापेक्षा जास्त काळ लोटला. या काळात विकास झाला असं वाटतं तुम्हाला? म्हणजे दररोज पाणी मिळतं, रोज स्ट्रीट लाईट चालू असतात, रोज कचरा उचलला जातो.
पहिले जे इथं नगराध्यक्ष होते संगीता गोरंट्याल, त्यांचे काराकाळात जे समस्या होती त्याच्यापेक्षा चांगली सोय देण्याचे काम महानगरपालिका झाल्यानंतर इथं जालन्याला झालेली आहे. तुम्हाला माहित आहे की महानगरपालिकामध्ये त्यांची सत्ता गेल्यानंतर त्यांनी लई आवाज उठवलं, इथं कचऱ्याचा उठवलं, गड्डे रस्ते याच्यासाठी आंदोलन पण महाविकास आघाडीने केली. पण मला हे सांगायचे आहे महाविकास आघाडीला की तुम्ही दर दहा वर्ष त्यांच्या तुमच्याकडे सत्ता होती, त्या टायमाला तुम्ही का केलं, काय काय केलं? तुम्ही दहा वर्ष सत्ता होती ना तुमच्याकडे, तुम्ही का विकास केला नाही? आमदार पण तुम्ही होते, तुम्ही विकास कुठे केला? तुमच्यावर काय चालतच नाही. तुम्ही फक्त जलसम्राट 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 फक्त एकच नाव बस तेच चालतं त्यांचं. आता किती वर्ष चालणार ते? आणि ते बी जलसम्राट कोणी कसं काय झाले हे तुम्हाला सगळं जालनेकरांना माहित आहे. मग दोन हजार चार ला भाऊ जेव्हा निवडून आले त्याच्यानंतर त्यांनी नागपूर अधिवेशनामध्ये उपोषण केलं, हायकोर्टमध्ये याचिका दाखल केली. त्याच्यानंतर इथं जालना पाणी पुरवठा जे जयकवाडीचे जे पाणी पुरवठा आहे ते झालेली आहे. कल्पना लाहोटी नगराध्यक्ष असताना पहिला चेक ते कामासाठी कोणासोबत आलेला आहे, कोणाच्या हातात आलेला आहे? शिवसेनेची सत्ता नगरपालिका होती, कल्पना लाहोटी ते नगराध्यक्ष होते, त्यांच्या हातात पहिला चेक आलेला पंचावन्न कोटीचं. आणि मग हे कसं काय जलसम्राट झालेले आहे? आता मेडिकल कॉलेज आणलं, आता आमचे भाऊने सांगितलं की करणार आणि देणार, बस सत्ता कोणाची आहे? सत्ता महायुतीची आहे ना, देणारे तेच आहे. आता इथं मेडिकल कॉलेज आलं, जालन्याचे आमदार म्हणतो मेडिकल कॉलेज मी आणलं, तर देणार कोण आहे? शिंदे साहेब देणार आहे ना, मुख्यमंत्री देणार, त्याच्यानंतरच ते फायनल होणार आहे ना. त्यांनी घनसावंगीच्या सभेमध्ये सांगितलं त्यांनी की बाबा हे जे मेडिकल कॉलेज आलेलं आहे हे खोतकर साहेबांनी आणलेलं आहे. त्यांनी सांगितलं नंतर त्यांच्या म्हणल्यानंतर बी हे म्हणते की मी आणलं, तर हे ते हसीची गोष्ट झालेली आहे.
जलसम्राटवरून मधल्या काळात फार शाब्दिक युद्ध सुरू झालं होतं की हे जलसम्राट नसून हे कमिशन सम्राट आहेत असा आरोप खोतकरांनी केला होता. हा आरोप तुम्ही दोघेही कसे खोडून काढणार?
नाही, आरोप प्रत्यारोप होत असतात, त्यांना अधिकार आहे आरोप करण्याचा आणि त्याचं उत्तर देण्याचा आम- आम्हाला अधिकार आहे. आम्ही जर टक्के ब- काय टक्केवारी काय म- म- टक्केवारी सम्राट म्हणता, तर टक्केवारी सम्राट राहिला असता तर शहरातला विकास झालाच नसता.
टक्केवारी सम्राट.
हा त्याचं उत्तर आहे. भरपूर या शहरात विकास झालेला आहे. आणि पुन्हा तुम्हाला एक सांगतो मी, राजेश भैया टोपे साहेब ज्यावेळेस महाराष्ट्राचे नगर विकास मंत्री होते आणि त्याच वेळेस जालना नगरपालिकेचे नगराध्यक्ष भास्कररावजी आंबेकर साहेब होते, तर त्यांच्या कार्यकाळामध्ये जे कामं झालीत ना, मी ते कामं तुम्हाला सांगतो. कृष्ण नाट्यगृह जे आहे त्यांच्या कार्यकाळात झालेला आहे, भैयासाहेब नगर विकास मंत्री असताना. संभाजी उद्यानचा विकास त्यांच्याच कार्यकाळात झालेला आहे. ही नगरपालिकेची जी इमारत आहे ती पण राजेश भैया टोपे साहेब नगर विकास मंत्री असताना झालेला आहे. राजमहलचा पूल असेल त्यांच्याच कार्यकाळात झालेला आहे. म्हणजे राजेश भैया टोपे साहेब आणि भास्कररावजी आंबेकर हे विकासाची एक जमीची बाजू आहे आणि ह्या दोघांचे विचार एकमेकाशी जुळत असल्या कारणाने त्या काळात भरपूर विकास झाला. आणि त्याच काळामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय विलास स्वर्गवासी विलासराव देशमुख साहेब होते, नगर विकास मंत्री राजेश भैया टोपे साहेब होते आणि नगराध्यक्ष भास्कररावजी आंबेकर साहेब होते.
आदरणीय भास्करराव आंबेकर साहेबांनी ते प्रस्ताव तयार करून राजीव भैया टोपे साहेबांकडे नेलं आणि टोपे साहेबांनी कोणतीही पक्षपात न पाहता विलासराव देशमुख साहेबांकडे जाऊन ते काम मंजूर करून दिलं. हे म्हणतात.
आत्ताच आपल्यासोबत अं, आलेले आहेत वंचित बहुजन आघाडीचे दीपक खाजेकर. त्यांना विचारू की विकासाबद्दल त्यांच्या काय अपेक्षा आहेत.
आतापर्यंत मी ऐकत होतो की काँग्रेसने, शिवसेनेने, बीजेपीने या जालना जिल्ह्यामध्ये विकास केलाय, पण आमच्या मते तर हा विकास शून्य झालेला आहे. कारण इथं शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाहीये, इथं युवकांना रोजगार नाहीये. अनेक युवकांचे M B B S B Com B S C अशा डिग्र्या घरात पडलेल्या आहे, त्यांना कुठलीही नोकरीची त्यांनी संधी मिळवून दिलेली नाही. त्यामुळे आम्ही यांनी जो विकास केला आहे तो बोगस केलेला आहे. कारण हे म्हणते आम्ही रोडे केले. जर आपण बघितलं चमन ते रेल्वे स्टेशन पर्यंत जे महानगरपालिकेच्या हद्दीत जो रोड झालेला आहे, म्हणजे खंडे आहे का? तो इंजिनियर झोपला होता का? की तो म्हणते आम्ही रोड केलेत? असं वाटतंय ह्या महानगरपालिकेचा खेळ असं चालू झालेला आहे की आंधळ दळीत आणि कुत्रं पीठ खातं, अशी या इथल्या शासनकर्त्याची अवस्था झाली आहे आणि महानगरपालिकेची झालेली आहे.
या दोन मातब्बरांच्या आमने सामने लढाईमध्ये वंचितला तुम्ही कुठं पाहता?
आम्ही आज बारा हजाराच्या लीड आम्ही आज निवडून आलो जालना जिल्ह्यात.
गणित कसं ते एकदा सांगितलं तर.
गणित कसं आहे, आमचं ख्रिश्चन समाजाचं अडतीस हजार मतदान आहे, आमच्या बौद्धांचं बेचाळीस हजार मतदान आहे आणि आम्ही एवढ्या मतदान ओबीसी आमच्या सोबत आहे आणि मुस्लिम पण आमच्या सोबत आहे आणि आम्ही आज जवळजवळ बारा ते तेरा हजारांनी आम्ही आज निवडून आलेलो आहे जालन्यात.
तुमच्या पुढच्या राजकीयाला शुभेच्छा आमच्या. यानंतर आपण येणार आहोत एका राजकीय प्रश्नांकडे. निवडणुका म्हणलं की कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असतो आणि हा उत्साह फक्त काही निवडणुकीपुरताच असतो. आज मोठ्या निवडणुका आल्या तर सर्व नेते एकत्र होतात, परंतु जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, यामध्ये निवडणुका आल्या तर आपल्या अं, पुढच्या पिढीला किंवा आपल्या सगळ्या सोयऱ्यांना सत्तेत बसवण्यासाठी हे अनेक वाटाघाटी करतात. त्याचे उदाहरण आपण जिल्हा परिषद पाहिलं असेल किंवा नुकत्याच पार पडलेल्या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये पाहिलं असेल. तर कार्यकर्त्यांना विचारू की त्यांच्या त्यांची पिढी किंवा त्यांच्या परिवारातील सदस्य पुढे आणतायत तर यांच्यावर अन्याय होत नाही का? काय वाटतं तुम्हाला?
जालना जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय माजी आमदार अरविंदांना चव्हाण साहेब हे यांनी दाखवून दिलंय की डीपीडीसीच्या जे तीन मेंबर त्यांनी जिल्हा नियोजन समितीवर पाठवले, एक मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून अनवर मिर्झा बेग यांना पाठवलं आणि दुसरं अ, अण्णासाहेब चितेकर हे बौद्ध समाजाचे अ, नेतृत्व म्हणून यांना जिल्हा नियोजन कमिटीवर पाठवलं आणि तिसरं मराठा समाजावर हे अन्याय होऊ नये म्हणून मराठा समाजाचं प्रतिनिधित्व त्यांनी अ, हे तीन डीपीडीसी मेंबर तिन्ही जातीचे निवडलेले आहे. त्याचबरोबर अ, जी कृषी उत्पन्न बाजार समिती, या कृषी उत्पन्न बाजार समितीवर अब्दुल रशीद पैलवान साहेब यांना सुद्धा त्यांनी मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी न्याय दिला आणि अ, स्वतःच्या घरात अ, लाडक्या बहिणीचे सदस्यत्व जी अशासकीय कमिटी आहे तालुका स्तरावरची, हे पद न घेता त्यांनी एका सामान्य कुटुंबातील एका अ, खेड्यागावातील अ, ग्रामपंचायत सरपंच संतोष ढोंगरे यांना सुद्धा त्यांनी पाठवलं. याच्यातून त्यांनी सामाजिक न्याय देण्याचं काम केलं आहे आणि लोकनेते अरविंद चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून नालंदा बुद्धविहार या ठिकाणी पर्यटन स्थळाचा दर्जा निर्माण झाला. त्याबरोबर त्यांची सर्व समाजामध्ये अल्पसंख्याक, मागासवर्गीय, ओबीसी आणि गाववस्ती, खेडापाडी शेतकऱ्यां सर्वांसोबत त्यांचा मनमिळावू स्वभाव असल्यामुळे आणि सर्वांना ते न्याय देतात याची पकड ही ज- जमेची बाजू असल्यामुळे अर्जुन खोतकर यांना या विषयाचा चांगला मतदानासाठी फायदा होणार आहे आणि तेच या विधानसभेमध्ये निवडून जाणार आहे अरविंद अण्णा चव्हाण यांच्यामुळे.
यांनी केलेल्या कामाचा फायदा तुम्हाला होईल आणि आपला मूळ प्रश्न आहे की अं, राजकीय घराणेशाही याबद्दल तुम्ही कसं बघता?
साहेब, तुम्हाला माहित आहे की जालने घराणेशाही घराणेशाहीमध्ये तुम्ही जे शब्द काढलेला आहे त्याच्यासाठी मी सांगू इच्छितो की काँग्रेस पार्टीला असं वाटतं की की मुस्लिम मतदान, दलित मतदान, ख्रिश्चन मतदान जे आहे ते आपले घरचे आहे, बांधलेले आहे, त्यांची मक्तेदारी आहे. पण यांच्या सोबत असताना यांनी काय दिलेलं आहे? मला तुमचे व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगायचे आहे, त्यांना कुठं न्याय दिलेला तुम्ही दाखवा. तुम्हाला सांगत सांगतो, हे मतदान महायुतीला पडत नसतानाही आता माझ्या भाऊने सांगितलं की महायुती सरकारने काय काय दिले. तुम्ही इकडे पण पहा, बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, तिथं पण आलम खान पठाण म्हणून मुस्लिमांना घेतलेला आहे. डीपीडीसी मध्ये पहा तुम्ही, डीपीडीसी ते चार लोक घेतलेले, त्याच्यात ओबीसी आहे, त्याच्यात दलित आहे, त्याच्यात मराठा आहे. जालन्यामध्ये अर्जुनरावजी खोतकर साहेब हे सर्व समाजाला घेऊन चालतात, याचा हे मोठं उदाहरण आहे. महायुती सगळ्यांना घेऊन चालते हे मोठं उदाहरण आहे. तुम्हाला हे काय देतात हे तुम्ही यांना विचारा की मुस्लिम समाजाला यांनी काय दिलं.
यांना आपण कसं बघता?
हे बघा, घराणेशाही ही जनतेला कधीच पसंत नसते. त्याचं कारण असं आहे की घराणेशाहीमध्ये तो डायरेक्ट निर्माण होणारा कार्यकर्ता नेता असतो. त्याच्यामुळे जनतेला हे कळतं की घराणेशाहीमध्ये जो एखादा मुलगा आलाय तर तो विकास करतो का, सगळ्यांसोबत चांगला राहतो का, त्याला बघून लोक त्याला मतदान करतात आणि मोठा करतात. घराणेशाही ह्या प्रकार आता राहिला नाही, कारण की लोक आता लोक आता शिकले सवरलेले झाले, लोकांना आता अभ्यास झालेला आहे. आता युट्यूब असेल किंवा अजून काही चॅनल असतील त्या माध्यमातून लोकांना आता जनजागृती झालेली आहे की कोणाला मतदान करायचं. एखाद्या नेत्याचा मुलगा हा चांगला आहे का वाईट आहे त्याला बघूनच लोक मतदान करतात. मला असं एवढं कळते, लोक आता सुज्ञ झाले.
तुम्ही कसं बघता घराणेशाहीकडे?
आम्ही ज्या नेत्याच्या अ, नेतृत्वात काम करतो, आदरणीय भास्कररावजी आंबेकर साहेब, त्यांच्या घरात ते सोडून कोणताही माणूस राजकारणात नाही. आणि हे ही गोष्ट आम्ही गर्वाने आणि अभिमानाने सांगू शकतो की आंबेकर साहेब हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी झटणारा आणि त्यांना संधी देणारा माणूस आणि नेता आहे.
वंचित बहुजन आघाडीचे आपल्याकडे प्रतिनिधी आहेत, त्यांना विचारू घराणेशाहीमध्ये हे कसं बघतात?
सर, ही घराणेशाहीच आहे, पण काँग्रेसचे कैलास गोरंट्याल आणि खो- अर्जुन भाऊ खोतकर हे एकाच नाण्याचे मणी आहे. कारण हे आलटून पलटून या जालन्याचं राजकारण करत आहे. कधी पाच वर्ष कैलास गोरंट्याल घेतोय तर कधी पाच वर्ष खोतकर साहेब घेतात. त्यामुळे यांनी हा खेळ झाले चाळीस वर्षांना हा खेळ या जालना जिल्ह्यात चालू आहे. फक्त लोकांना आश्वासनाचा बळी करतात. कुठलंही काम प्रॉपरली या जालना जिल्ह्यात करत नाही. कुठल्याही शेतकऱ्याचं म्हणणं हे कधी समोर कोणा समोर मांडत नाही. राजकीय घराविषयी म्हणलं ना सर, कुठलाही गोर गरीब कार्यकर्ता तिथं काम करत असला तर त्याला कुठे तिथे न्याय भेटत नाही. कारण हा जवळच्याच माणसाला उमेदवारी देऊन त्याला मोठं करण्याचं काम हे चाललंय काँग्रेस आणि शिवसेना हे करत आहे.
याचे काही उदाहरण?
याचे उदाहरण झाले तर साहेब, आमचे नाव घेत नाही पण आमचे अनेक कार्यकर्ते तिथे होते. फक्त त्यांना पाच वर्ष काम करून घ्यायचं, मागं फिरून द्यायचं आणि त्याला आश्वासन देऊन त्याला थांबायचं सांगितलं, जवळच्या माणसाला उभं करायचं आणि त्याला तिकीट द्यायचं, हे काम शिवसेना आणि काँग्रेसमध्ये चालू आहे.
अगदी जड अंतकरणाने सर्व कार्यकर्त्यांनी मान्य केले की घराणेशाही नाही होतात. मग छोट्या ज्या निवडणुका असतात या कार्यकर्त्यांसाठी तडजोड करण्यात अं, मोठे नेते का अयशस्वी होतात होतात? जब छोटे इलेक्शन रहते हैं, जब अ, उनकी तड़जोड़ उनकी मैनेजमेंट नहीं होती, अगर बड़े इलेक्शन रहे तो सभी एक साथ हो जाते हैं.
नहीं, बड़े इलेक्शन एक साथ हो जाते आपका बोलना है, लेकिन मैं आपको बोलना चाहूंगा की अ, जालना अ, शिवसेना उपनेते वो या जालना विधानसभेचे जे महायुतीचे उमेदवार अर्जुनरावजी खोतकर साहेब हे खाली असं काय करत नाही. तुम्ही जे म्हणते की खाली ते वरची तडजोड करतात आणि नगरपालिकाचे, पंचायत समितीचे जेव्हा इलेक्शन होतात तिथं ते तडजोड करत नाही आणि त्यांच्या हिशोबाने देतात, तसं काय नाही. आमच्या साहेबाचं तर म्हणणं असं राहतं की तुम्हाला तिकीट नाही भेटलं तर मी युती होणारी तोडून देईन. त्यांचे शब्द असे राहते. ते आम्हाला माहिती आहे, आम्ही त्यांना बोललेलं आहे, त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे. पण तुमचं हे जे बोलणं आहे हे अर्जुनराव खोतकर साहेबाचे, त्यांच्यात तसं काहीच नाही.
तुम्हाला कसं वाटतं, छोट्या निवडणुकीमध्ये तडजोडी कार्यकर्ते?
छोट्या निवडणुकीचा असो किंवा एखाद्या शासकीय समितीचा विषय असो, आमचे लोकनेते अरविंद चव्हाण साहेब यांनी ज्यावेळेस महा अं, मौलाना मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं, त्या यादीमध्ये शाह आलम खान यांचं नाव नसताना सुद्धा दुसऱ्या दिवशी ते अजयदादा जवळ बसले आणि शाह आलम खान यांना अं, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचं संचालक बनवलं. ते कार्यकर्ते सध्या झ- झगडतात, कार्यकर्त्यांना न्याय देतात आणि जो कार्यकर्ता सक- त्या ठिकाणी काम करत असतो, तो लोकांची सेवा करत असतो, त्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी ते लोकांमध्ये लोकप्रिय आहे का हे बघून त्याच्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं.
जशा मोठ्या लेवलला तडजोडी होतात मोठ्या निवडणुकीत, तसं छोट्या निवडणुकीमध्ये तडजोड करत नाहीत कार्यकर्त्यांसाठी.
नाही नाही, असं काही नाही साहेब. छोट्या मोठ्या कार्यकर्त्यासाठी हा नेता त्याच्या वडीलधाऱ्यासारखा असतो, त्याच्यामुळं त्याचा नेता त्याच्या पाठीशी उभा राहील म्हणून अशा काही तडजोडी केल्या जात नाही, अशातला काही भाग नाही. तडजोड होते, नेता आपल्या आपल्या कार्यकर्त्याला सांभाळतोच, कारण की नेत्याचं भवितव्य हे कार्यकर्त्यावर असतं. त्याच्यामुळे तडजोडी ह्या छोट्या ठिकाणी पण होत असतात साहेब. हे माझं प्रामाणिक मत आहे.
तुम्हाला काय वाटतं?
सर, अशी कोणती गोष्ट नाहीये. तुम्हाला सांगतो, जर आमच्या नेत्यांनी तडजोड केली असती तर माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता नगरसेवक झालाच नसता. दोन हजार अकराला आंबेकर साहेब स्वीकृत सदस्य होते. त्यानंतर सोळाला सुद्धा पक्षाचा आणि नेत्यांचा आग्रह होता की नगरपालिकेमध्ये तुम्ही अभ्यासू व्यक्तिमत्व आहात, तर तुम्हीच नगरपालिकेमध्ये सदस्य म्हणून राहा. पण साहेबांनी त्या ठिकाणी माझं नाव दिलं, तर तड- तडजोडीचा विषयच नाही.
तुम्हाला काय वाटतं, राजकीय तडजोडी छोट्या कार्यकर्त्यांसाठी व्हाव्यात?
जिथं योग्य दिशा भेटते तिथं व्हायला पाहिजे आणि जिथं भेटत नाही तिथं व्हायला नाही पाहिजे. कारण आम्ही एकनिष्ठ बाळासाहेब आंबेडकरांचे समर्थक आहे आणि आमचा नेता जर तडजोड केली असती तर त्यांना आंबेडकर नाव म्हणलं तर लय मोठं सिम्बॉल आहे, पण ते इथल्या वंचित घटकासाठी न्याय देण्यासाठी ते या महाराष्ट्रभर अहोरात्र अहो दिवस ते झटत आहे की या वंचित घटकातील प्रत्येक नागरिकाला सत्तेचा वाटा भेटला पाहिजे. यामुळे आमचा नेता तडजोड करीत नाही आणि तो एक ब्रँड या महाराष्ट्रामध्ये आहे.
आता सध्या ज्वलंत विषय असलेल्या मराठा आणि ओबीसी समाजामध्ये जे तेढ निर्माण झालं होतं मधल्या काळात, त्याचा मतदानावर काही परिणाम होईल का, याविषयी आपण एक थोडक्यात मत मांडावे. मराठा आणि ओबीसी तर
हे बघा, आजचा जो मतदार आहे हा जातीभेद न बघता या ठिकाणचा ही जी दुसरी तिसरी पिढी ही सर्व सुशिक्षित पिढी आहे की विकास कोण करणार आहे, विकासाला पाहून या ठिकाणचे मतदार मतदान करणार आहे. जातीभेद न बघता, मराठा ओबीसी न बघता या ठिकाणी सर्व मतदान विकासाला बघून मतदान करणार आहे.
माझं बी तेच म्हणणं आहे की आजकाल हे जे लोक आहे हे सगळे सौजन्य झालेले, हुशार झालेले आहे, त्याचा काही परिणाम होणार नाही. मी येणाऱ्या काळात पाहणार आहे तुम्ही की मराठा समाज असू द्या, ओबीसी समाज असू द्या, जे विकास करणार आहे आणि जे सर्व समाजाला घेऊन चालणारा नेता आहे त्यालाच मतदान करणार, त्यांना निवडून येणार आणणार.
मराठा आणि ओबीसीचं ध्रुवीकरण होईल?
नाही नाही, असं काय होणार नाही. लोकांना विकास आवडतो. लोकांना असं जा- जातीय तेढ निर्माण होत असेल तर लोक त्याच्या पाठीशी राहत नाही उभा. त्यामुळं विकास विकास प- जो करेल त्याच्या पाठीशी उभा राहील जनता.
आपल्याला काय वाटतं?
मराठा आंदोलन असो किंवा ओबीसी आंदोलन असो, हे सर्व सर्व सा- सामान्यांसाठी आणि गरजवंतासाठी उभारलेला एक लढा आहे. मी आपल्या माध्यमातून एक सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारतो की फडणवीस साहेबांनी काही वर्षापूर्वीच सांगितलं होतं की माझ्या हातात सत्ता द्या, मी सहा महिन्यात तुम्हाला आरक्षण देतो. त्या विषयाचं काय झालं?
आपल्याला वाटतं ध्रुवीकरण होईल?
आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर ज्यावेळेस मराठा समाजाचा आरक्षणाचा लढा चालू होता त्यावेळी आंतरवाली सराटीत जाऊन आमच्या साहेबांना पहिलेच सांगितलं होतं की मराठा समाजाचं आरक्षणाचं वेगळं ताट आणि ओबीसीचं आरक्षणाचं वेगळं ताट, यामुळे दोघांची बाजू सेफ राहील. ही भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी तेव्हा आंतरवाली सराटीत घेतलं होतं. आणि नक्कीच विस्थापित मराठा आणि प्रस्थापित मराठा, जो विस्थापित मराठा आहे तो नक्कीच आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान करेल अशा अपेक्षा करतो.
आज आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडी, त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, त्यानंतर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या सर्वांचे प्रतिनिधी होते. त्यांनी आपापल्या पद्धतीने आपल्या पक्षाची बाजू मांडली, आपल्या उमेदवाराच्या प्रचारार्थ त्यांनी आश्वासनं दिलेत. आता जनतेनं निर्णय घ्यायचा आहे.